हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील स्मशानभूमीत अघोरी प्रकार करणाऱ्यांचंच माहेरघर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून हुपरी रस्त्यावर असणाऱ्या शासकीय स्मशानभूमीत अज्ञात भोंदूबाबांकडून अघोरी प्रकार करण्याचं प्रमाण वाढलं आहे. आज सकाळी एका मयत व्यक्तीच्या मातीच्या कार्यक्रमासाठी गेल्यानंतर संतोष कांबळे, शशिकांत खांडेकर, दगडू कांबळे, बाळकृष्ण शिंगे, किरण कमांडर यांना शवदाहिन्यांवरच काही व्यक्तींचे फोटो, त्यावर टाचणी मारलेली, हळदी कुंकवाने माखलेले नारळ, लिंबू, काळे मणी, तंबाखूची पुडी, चिलीम, गांजा अशा सर्व वस्तू काळ्या कपड्यांमध्ये बांधून हे अघोरी प्रकार केल्याच्या घटना निदर्शनास आल्या. या घटनेमुळे ग्रामस्थात भीतीचं वातावरण पसरलं असून या अघोरी जादूटोणा करण्याच्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जाहीर निषेध करण्यात आला आणि ग्रामस्थातील भीती दूर करण्यासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून चक्क या अघोरी प्रकारातील वापरण्यात आलेल्या लिंबूचे सरबत पिऊन भोंदूगिरीचा निषेध करण्यात आला. यावेळी मनसे शहर अध्यक्ष रवी आडके, विभाग अध्यक्ष अनवर जमादार, तालुका संघटक रवी जाधव, सुशांत जाधव, मंगेश मेहतर, विठ्ठल गावडे, संतोष चव्हाण, वैभव भोजकर, जीवेंद्र जाधव, आकाश डोंगळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.